नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही टी ई टीची म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा या ठिकाणी येऊ घातलेली आहे, त्याच्यामध्ये आपण शालेय पुस्तकांचा अभ्यास करत आहोत आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून आपण शालेय पुस्तक कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये आपण चौथीपर्यंत जे काही बुक आहेत ते पूर्णपणे कंप्लीट केलेले आहेत आणि आता आपल्याला पाचवीचा भूगोल आणि परिसर अभ्यास जे काही पुस्तक आहे ते अभ्यासायचं आहे. परंतु हे पुस्तक मोठं असल्यामुळे आणि असंख्य प्रश्न याच्यामध्ये असल्यामुळे आपण याचे भाग केलेले आहेत, म्हणून त्याचा आज आपण पहिला भाग पाहणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. चला तर मग आज आपण पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न काय आहे बघा, की सूर्य हा एक डॉट डॉट आहे आणि त्याच्यामध्ये पर्याय काय आहेत बघा. पर्याय ए आहे ग्रह, बी आहे तारा, सी आहे उपग्रह आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे तारा, कारण सूर्य हा काय आहे, एक तारा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन आहे, आपली पृथ्वी हा एक डॉट डॉट आहे. पर्याय ए आहे ग्रह, बी आहे उपग्रह, सी आहे तारा आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए ग्रह. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. प्रश्न क्रमांक तीन आहे, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याला काय म्हणतात? पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याला काय म्हणतात? ए आहे परिक्रमण, बी आहे परिभ्रमण, सी आहे परिवलन आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी परिवलन. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघा, सूर्याभोवती परिभ्रमण करणारे डॉट डॉट ग्रह आहेत. पर्याय ए आहे सहा, पर्याय बी आहे सात, पर्याय सी आहे आठ आणि पर्याय डी आहे नऊ. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण आठ उपग्रह काय आहे, ग्रह हे सूर्याभोवती फिरणारे आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? पर्याय ए आहे गुरु, बी आहे शुक्र, सी आहे बुध आणि डी आहे मंगळ. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बुध. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर तो आहे बुध.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, सूर्यमालेपासून सूर्यमालेत सूर्यापासून सर्वात शेवटचा ग्रह कोणता? पर्याय ए आहे युरेनस, बी आहे नेपच्यून, सी आहे मंगळ आणि डी आहे गुरु. तर सूर्यमालेत सूर्यापासून सर्वात शेवटचा ग्रह जो आहे तो कोणता आहे? तो आहे नेपच्यून. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती फिरतो, त्या ग्रहाच्या मार्गक्रमणाला काय म्हणतात? पर्याय ए आहे सूर्याची कक्षा, बी आहे ग्रहाची कक्षा, सी आहे ग्रहाचा मार्ग आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर काय आहे? ग्रहाची कक्षा. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती फिरतो, त्या ग्रहाच्या मार्गक्रमणाला ग्रहाची कक्षा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ बघा, सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे काही लहान ग्रह आहेत, त्यांना काय म्हणून ओळखले जाते? ए आहे सप्तग्रह, बी आहे बटुग्रह, सी आहे ग्रहगोल आणि डी आहे यापैकी नाही. तर सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे काही लहान ग्रह आहेत, त्यांना आपण काय म्हणतो? बटुग्रह असे म्हणतो. पर्याय क्रमांक बी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या ग्रहाचा समावेश बटुग्रहामध्ये होतो? ए आहे मंगळ, बी आहे गुरु, सी आहे प्लुटो आणि डी आहे बुध. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्लुटो. प्लुटो या ग्रहाचा समावेश बटुग्रहामध्ये होतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान लघुग्रहाचा पट्टा असतो? ए आहे बुध आणि शुक्र, बी आहे मंगळ आणि गुरु, सी आहे शनी आणि शुक्र, डी आहे मंगळ आणि बुध. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मंगळ आणि गुरु. आता मंगळ आणि गुरु या दरम्यान काय असतो? लघुग्रहाचा पट्टा या ठिकाणी असतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरावा, प्रश्न क्रमांक अकरा, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? हे आपले झालेलं आहे मगाशी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, बुध. पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावरती आहे? ए आहे पहिल्या स्थानावरती, बी आहे दुसऱ्या स्थानावर, सी आहे तिसऱ्या स्थानावर आणि डी आहे चौथ्या स्थानावर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पृथ्वी ही सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगतो, हा प्रश्न जर तुम्हाला फिरवून विचारला की सूर्यापासून तिसऱ्या नंबरला कोणता ग्रह आहे, तर त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? पृथ्वी.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरावा, पृथ्वी व बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? पृथ्वी व बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? पर्याय ए आहे शुक्र, पर्याय बी आहे शनी, पर्याय सी आहे मंगळ आणि पर्याय डी आहे बुध. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शुक्र. म्हणजे पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? शुक्र हा ग्रह आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदावा, सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह कोणता? हे सुद्धा आपलं मगाशी झालेलं आहे. सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह नेपच्यून आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरावा, ग्रह तारे यांच्या दरम्यान रिकामी असणारी जागा म्हणजे डॉट डॉट होय. ए आहे अवकाश, बी आहे अंतराळ, सी आहे वरीलपैकी दोन्ही आणि डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी वरीलपैकी दोन्ही. म्हणजे ग्रह आणि तारे यांच्या दरम्यान जी रिकामी असणारी जागा आहे तिला अवकाश देखील म्हणतात आणि अंतराळ देखील म्हणतात. जर तुम्हाला पर्यायापैकी यामधला एक जरी शब्द असेल तर तो टिक करायचा आहे, किंवा अशा पद्धतीने दोन्ही जरी शब्द आलेले असतील तर वरीलपैकी दोन्ही हे काय असेल त्याचं उत्तर असेल. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न काय आहे? सोळा प्रश्न आहे, भारताने चांद्रयान मोहीम एक केव्हा राबवली? इथे एक अंक पाहिजे होता परंतु या ठिकाणी शब्द आलेला आहे. भारताने चंद्रयान मोहीम एक केव्हा राबवली? पर्याय ए आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पाच, त्यानंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार सहा, सी आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार सात आणि पर्याय डी आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ. पर्याय क्रमांक डी काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा आहे, इस्रोचा फुल फॉर्म काय आहे? इस्रोचा फुल फॉर्म काय आहे? पर्याय ए आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गॅनिझम, पर्याय बी आहे Indian space research organisation, C आहे इंडियन स्पेस रिमोट ऑर्गनायझेशन आणि पर्याय डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक B Indian space research research organisation. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारताचे मंगळयान मोहीम कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? ए आहे मॉम, बी आहे कॉम, सी आहे रोम आणि डी आहे मॅन. तर याचं योग्य उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक ए मॉम म्हणजेच मार्स ऑर्बिट मिशन. जर तुम्हाला विचारलं मॉमचा फुल फॉर्म तर मार्स ऑर्बिट मिशन हे लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक अठरा काय आहे बघा. प्रश्न क्रमांक अठरा आहे, कोणत्या दिवशी मंगळयान हे मंगळाच्या दिशेने झेपावले? ए आहे पाच नोव्हेंबर दोन हजार दहा, बी आहे पाच नोव्हेंबर दोन हजार अकरा, सी आहे पाच नोव्हेंबर दोन हजार बारा आणि डी आहे पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा. तर याचे जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा. त्यानंतर बघा एकोणीसावा प्रश्न आहे, कोणत्या दिवशी मंगळयान मंगळ ग्रहाच्या कक्षेत स्थिरावले? पर्याय ए आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार दहा, चोवीस सप्टेंबर दोन हजार अठरा, पर्याय सी आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार बारा आणि पर्याय डी आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. तर आता बघा मित्रांनो, या दोन प्रश्नांमध्ये काय फरक आहे. या ठिकाणी तुम्हाला मंगळाच्या दिशेने झेपावलेली तारीख दिलेली आहे आणि या ठिकाणी ग्रहाच्या कक्षेत स्थिरावलेली तारीख दिलेली आहे. आणि अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर त्याच्यामध्ये या दोन तारखा सुद्धा असण्याची शक्यता आहे. त्यामुळे याच्याकडे तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्ष द्या. इथे मंगळाच्या दिशेने केव्हा झेपावलेला आहे, कक्षेत केव्हा स्थिरावलेला आहे. आणि वर एक आपण प्रश्न बघितला की ही जी मोहीम आहे ही मोहीम केव्हा राबवलेली आहे. म्हणजे या तीन तारखा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत असणं आवश्यक आहे, कारण पर्यायामध्ये या तीनही तारखा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण? ए आहे सुनीता विल्यम्स, बी आहे कल्पना चावला, सी आहे राकेश शर्मा आणि डी आहे अनिता वर्मा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राकेश शर्मा. त्यानंतर प्रश्न एकविसावा बघा, अंतराळवीर राकेश शर्मा यांनी अवकाशात किती दिवस वास्तव्य केले होते? ए आहे सहा दिवस, बी आहे सात दिवस, सी आहे आठ दिवस आणि डी आहे नऊ दिवस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आठ दिवस. एखादी वस्तू अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूच्या परिवलनाचा डॉट डॉट असे म्हणतात. ए आहे अक्ष, बी आहे आस, सी आहे वरीलपैकी दोन्ही, डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरीलपैकी दोन्ही. जर तुम्हाला ऑप्शनमध्ये अक्ष किंवा या ठिकाणी आस याच्यामधला एक जरी शब्द असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी टिक करायचा आहे. नसेल हे जर दोन्ही शब्द असतील तर त्याचं उत्तर काय असणार आहे वरीलपैकी दोन्ही. त्यानंतर बघा प्रश्न तेविसावा काय आहे. प्रश्न तेविसावा आहे, पृथ्वीचे दोन समान भाग करणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला काय म्हणतात? ए आहे मकर वृत्त, बी आहे कर्कवृत्त, सी आहे विषुववृत्त आणि डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, विषुववृत्त.
त्यानंतर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, पृथ्वीच्या सूर्याभोवती एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला काय म्हणतात? ए वर्ष, बी महिना, सी दिवस, डी आहे शक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वर्ष. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला आपण काय म्हणतो? वर्ष असं म्हणतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंचवीसावा, एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस आणि डॉट डॉट तास असतात. ए आहे चार तास, बी आहे पाच तास, सी आहे सहा तास आणि डी आहे सात तास. तर एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सव्वीस, ग्रेगेरियन दिनदर्शिकेनुसार लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? पर्याय क्रमांक ए आहे तीनशे पासष्ट, बी आहे तीनशे सहासष्ट, सी आहे तीनशे सदुसष्ट आणि डी आहे तीनशे अडुसष्ट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीनशे सहासष्ट. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस काय आहे? प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, लीप वर्षामध्ये कोणत्या महिन्यात एक दिवस वाढलेला असतो? पर्याय ए आहे जानेवारी, बी आहे फेब्रुवारी, सी आहे जुलै, डी आहे ऑगस्ट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फेब्रुवारी. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये सामान्य वर्षात अठ्ठावीस दिवस असतात, मात्र लीप वर्षात किती दिवस असतात? एकोणतीस दिवस असतात. म्हणजे हा जो एक दिवस आहे हा एक दिवस फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढलेला असतो. त्यानंतर बघा अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा कालावधी काय म्हणून ओळखला जातो? बघा अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीला काय म्हणून ओळखले जाते? तर त्याला शुक्ल पक्ष असे ओळखले जाते. तर ही मित्रांनो एक छोटीशी ट्रिक्स आहे. एपीएस जसा I P S असतं त्या पद्धतीने एपीएस आहे. अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत आपण काय म्हणतो? शुक्ल पक्ष असं म्हणतो. त्यानंतर बघा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या कालावधीला आपण काय म्हणतो? पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या कालावधीला काय म्हणतात? तर पर्याय ए आहे शुक्ल पक्ष, बी आहे कृष्ण पक्ष, सी आहे वद्य पक्ष आणि डी आहे वरीलपैकी एकही नाही. बघा काय, पौर्णिमा पासून अमावस्येपर्यंत आपण काय म्हणतो? कृष्ण पक्ष असं म्हणतो. पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक बी. ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. बघा एपीएस आणि या ठिकाणी पाक. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत कृष्ण पक्ष म्हणतात आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष असं म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीस काय बघा, अमावस्यापासून अमावस्येपर्यंतच्या कालावधीला काय म्हणतात? अमावस्यापासून अमावस्यापर्यंतच्या कालावधीला काय म्हणतात? ए आहे तिथी, बी आहे मास, सी आहे चंद्रमास आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे चंद्रमास. म्हणजे अमावास्यापासून अमावास्यापर्यंत एक महिना कंप्लीट होतो म्हणून त्याला आपण काय म्हणतो? चंद्रमास या ठिकाणी म्हणतो.
आता प्रश्न क्रमांक एकतीस बघा, चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला काय म्हणून ओळखले जाते? ए आहे आठवडा, बी आहे वार, सी आहे मास, डी आहे तिथी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तिथी. चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला तिथी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बत्तीस, पृथ्वीवर दिवस आणि रात्र होण्याचे कारण म्हणजे सूर्याचे परिभ्रमण, सूर्याचे परिवलन, पृथ्वीचे परिवलन आणि पृथ्वीचे परिभ्रमण. तर याचं योग्य उत्तर आहे पृथ्वीचे परिवलन. पृथ्वीच्या परिवलनामुळे काय होतं? दिवस आणि रात्र पृथ्वीवरती होत असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेहतीस, पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या सुमारे डॉट डॉट भाग जमिनीचा आहे. पर्याय ए आहे एक छेद तीन, पर्याय बी आहे एक छेद दोन, पर्याय सी आहे दोन छेद तीन, पर्याय डी आहे तीन छेद पाच. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक छेद तीन हा भाग काय आहे? जमिनीचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौतीस, जमिनीच्या सलग व मोठ्या भागास काय म्हणतात? ए आहे पृथ्वी, बी आहे बेट, सी आहे खंड आणि डी आहे खाडी. तर जमिनीचा सलग आणि मोठा जो भाग आहे त्याला आपण काय म्हणतो? खंड असं म्हणतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पस्तीस, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? ए आहे पाच, बी आहे सहा, सी आहे सात आणि डी आहे आठ. तर पृथ्वीवरती एकूण किती खंड आहेत? सात खंड आहेत. आता हे खंड कोणते कोणते आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक छत्तीसावा, पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड कोणता? ए आहे आफ्रिका, बी आहे आशिया, सी आहे युरोप आणि डी आहे अमेरिका. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आशिया खंड हा पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सदतीस, पृथ्वीवरील सर्वात लहान खंड कोणता? ए आहे अमेरिका, बी आहे आशिया, सी आहे ऑस्ट्रेलिया, डी आहे युरोप. तर याचं योग्य उत्तर आहे सर्वात लहान खंड कोणता आहे? ऑस्ट्रेलिया आहे. त्यानंतर बघा पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे डॉट डॉट भाग पाण्याने व्यापला आहे. ए आहे एक छेद तीन, बी आहे दोन छेद तीन, सी आहे तीन छेद चार आणि डी आहे दोन छेद चार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन छेद तीन, म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाचा दोन छेद तीन भाग पाण्याने व्यापलेला आहे. बघा एक छेद तीन या ठिकाणी जमिनीचा आहे, जमीन, आणि दोन छेद तीन काय आहे? पाण्याने व्यापलेला आहे. त्यानंतर बघा पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? पर्याय ए आहे चार, बी आहे पाच, सी आहे सहा आणि डी आहे सात. तर याचं योग्य उत्तर आहे पृथ्वीवर एकूण पाच महासागर आहेत. प्रश्न क्रमांक चाळीसावा, महासागर व जमीन यांच्या सीमा भागाला काय म्हणतात? ए आहे सागर तट, बी आहे किनारपट्टी, सी आहे वरीलपैकी दोन्ही, डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी दोन्ही. म्हणजे महासागर आणि जमीन यांच्या सीमा भागाला सागर तट सुद्धा म्हणतात आणि किनारपट्टी सुद्धा म्हणतात. पर्यायामध्ये याच्यापैकी कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एक्केचाळीस बघा, पृथ्वीवरील जलरूपापैकी सर्वात मोठा भाग डॉट डॉट व सर्वात लहान भाग म्हणजे डॉट डॉट होय. तर बघा, पृथ्वीवरील सर्वात मोठा भाग आणि सर्वात लहान भाग या ठिकाणी तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय ए आहे ओहोळ आणि नदी, पर्याय बी आहे नदी आणि ओहोळ, पर्याय सी आहे समुद्र आणि नदी, पर्याय डी आहे ओहोळ आणि समुद्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नदी आणि ओहोळ. म्हणजे जलरूपापैकी सर्वात मोठा भाग जो आहे तो या ठिकाणी नदीचा आहे आणि सर्वात लहान भाग कोणाचा आहे? ओहोळचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला वन लाईन मध्ये जर एक प्रश्न विचारला की सर्वात मोठा भाग कोणता, तर त्याचं उत्तर येईल नदी, आणि जर सर्वात लहान भाग तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर काय येईल? ओहोळ असं येईल. त्यानंतर बघा, एखाद्या जागी नदीचे पाणी नैसर्गिकरित्या उंचीवरून खाली पडते त्या जलरूपाला काय म्हणतात? ए आहे नदी, बी आहे ओढा, सी आहे धबधबा, डी आहे सरोवर. तर एखाद्या जागी नदीचे पाणी नैसर्गिकरित्या उंचीवरून, इथं उंचीवरून म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल पर्याय क्रमांक सी धबधबा. जमिनीच्या एखाद्या सकल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून निर्माण झालेल्या मोठ्या जलाशयास काय म्हणतात? ए आहे तलाव, बी आहे समुद्र, सी आहे सरोवर आणि डी आहे नदी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सरोवर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला, या ठिकाणी अ पाहिजे, आवरणाला काय म्हणतात? ए आहे शिलावरण, बी आहे जलावरण, सी आहे वातावरण आणि डी आहे जीवावरण. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वातावरण. पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पृथ्वीच्या पृष्ठभागापासून तपांबराचा थर किती किलोमीटर अंतरावरती आहे? पर्याय ए आहे दहा किलोमीटर, पर्याय बी आहे अकरा किलोमीटर, पर्याय सी आहे बारा किलोमीटर आणि पर्याय डी आहे तेरा किलोमीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तेरा किलोमीटर. त्यानंतर बघा, वातावरणातील सर्व बाष्प कोणत्या थरात आढळते? पर्याय ए आहे तपांबर, बी आहे स्थितांबर, सी आहे आयनांबर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे तपांबर. तपांबरामध्ये वातावरणातील सर्व बाष्प सामावलेले असते. त्यानंतर बघा, ढग, वा पाऊस, वारे, वादळ या गोष्टी वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतात? पर्याय ए आहे तपांबर, पर्याय बी आहे स्थितांबर, पर्याय सी आहे आयनांबर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तपांबर. त्यानंतर बघा अठ्ठेचाळीसावा प्रश्न, सर्व विमाने डॉट डॉट उंचावरच्या भागात उडतात. ए आहे तपांबर, बी आहे स्थितांबर, सी आहे आयनांबर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर तपांबराच्या उंचावरच्या भागामध्ये काय होतात? विमाने उडत असतात. पर्याय क्रमांक ई. त्यानंतर बघा, पृथ्वीच्या पृष्ठभागापासून किती किलोमीटर पर्यंत अंतरावरती स्थितांबर हा थर आढळतो? ए आहे चाळीस किमी, बी आहे पन्नास किमी, सी आहे साठ किमी आणि डी आहे सत्तर किमी. तर याचं योग्य उत्तर आहे पन्नास किमी पर्यंत काय होतं? पन्नास किमी अंतरावरती स्थितांबर हा थर आढळतो. त्यानंतर बघा पन्नासावा प्रश्न, डॉट डॉटच्या खालच्या भागात ओझोनचा थर आढळतो. पर्याय ए आहे स्थितांबर, बी आहे तपांबर, सी आहे ओझोन अंबर, डी आहे आयनांबर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्थितांबर. स्थितांबराच्या खालच्या भागामध्ये ओझोनचा थर आढळतो. जर तुम्हाला स्थितांबराच्या खालच्या भागामध्ये डॉट डॉटचा थर आढळतो असा जर प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर काय असेल? ओझोन असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एक्कावन्न, पाण्याचे बाष्पीभवन व संघनन आणि प्रज पर्जन्य या सततच्या चक्राला काय म्हणून ओळखले जाते? ए आहे ऋतुचक्र, बी आहे जलचक्र, सी आहे पर्जन्य चक्र आणि डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सॉरी पर्याय क्रमांक बी जलचक्र. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावन्न बघा, कांगारू हा प्राणी कोणत्या देशात आढळतो? ए आहे भारत, बी आहे श्रीलंका, सी आहे ऑस्ट्रेलिया आणि डी आहे अमेरिका. तर कांगारू हा ऑस्ट्रेलिया देशामध्ये आढळतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक ते त्रेपन्न, सजीव आणि त्यांनी व्यापलेल्या भागाचे एकत्रितपणे काय म्हणून ओळखले जाते? त्यांनी व्यापलेल्या भागाला.
एकत्रितपणे काय म्हणून ओळखले जाते? ए आहे जलावरण, बी आहे शिलावरण, सी आहे वातावरण आणि डी आहे जीवावरण. तर त्याला काय ओळखले जाते? जीवावरण म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी चोपन्न प्रश्न आपण बघितलेले आहेत. सतरावा प्रश्न या ठिकाणी डबल झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण चोपन्न प्रश्न बघितलेले आहेत. अजून या पुस्तकामध्ये पुढचे जे काही भाग आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ मोठा व्हायला नको किंवा कंटाळवाणा व्हायला नको म्हणून आपण काय केलेलं आहे, हा चोपन्न प्रश्नांचा एक भाग या ठिकाणी घेतलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.